आज मी तुम्हाला आईची व मुलाची कथा सांगणार आहे कथेचे नाव आहे आईचे पत्र रात्रीचे बारा वाजले आई एक नजर दाराकडे तर एक नजर घड्याळकडे फिरवित होती तितक्यात दाराची बेल वाजली आई ताडकन उठून दार उघडायला गेली दारात मुलगा प्रकाश व सूनदीपा यांना बघून आईने लगेच प्रश्न केला इतका वेळ कुठे होता मी कधीची वाट बघते आई मी काही लहान नाही माझी काळजी नको करत जाऊ अरे बाळा आईसाठी मुलगा लहानच असतो चल हातपाय धू मी जेवायला देते दार लावत आई बोलतच होती प्रकाश रूममध्ये जाता जाता बोलत होता मी बाहेरून जेवण करून आलो आहे तू झोपून घे आणि मलाही शांत झोपू दे असे बोलत धडकन दार लावले अरे मी तुझ्या आवडीची खीर बनवली आहे अगं तुला एकदा सांगितलेले कळत नाही का मी जेवण करून आलो आहे झोप ब आता पण आईला कशी झोप लागेल तीही जेवायची थांबली होती किचनमध्ये जाऊन एक ग्लास पाणी प्यायली आणि तीही रूममध्ये निघून गेली सकाळी प्रकाशला जागा आली बघतो तर नऊ वाजले होते तसाच ताडकन उठला शेजारी दीपा अजून झोपलीच होती तो उठून हॉलमध्ये आला तशी त्याची नजर लॅपटॉपजवळ असलेल्या चिठ्ठीवर गेली कसली चिठ्ठी आहे म्हणून तो उघडून बघितली तर आत लिहिले होते प्रिय बाळा तुला माझे पत्र बघून आश्चर्य वाटत असेल एका घरात असून पत्र का लिहिले बोलता नसते आले का हो रे बाळा बोलता आले असते पण तुला वेळ नसतो एखाद्या एक्सप्रेससारखी गाडी स्टेशनवरून जाते तशी तुझी पण अवस्था असते बरे ते जाऊ दे काल तुझा वाढदिवस होता ना त्यामुळे मी तुझ्या आवडीची खीर बनवली होती विचार केला आज सर्व सोबतच जेवण करू पण तू मित्रासोबत पार्टी करून आला तसा मला आनंदच झाला मी स मी विसरली होती आता माझा प्रकाश मोठा झाला अरे हो विसरल्यावरून आठवण झाली की तुला मागे एक औषध औषधाची चिठ्ठी दिली होती मला ते औषध कुठेच मिळाले नाही बघ तुला कुठे मिळत असेल तर आणून दे प्रकाशला आठवले काही दिवसापूर्वी आईने चिठ्ठी दिली तसेच त्यांनी ऑफिसच्या बॅगमधून चिठ्ठी काढली व बघितले तर त्यात लिहिले होते मला एक औषध हवे होते मला मूल आहे ते विसरण्याचे तसे त्याचे डोळे भरून आले आई मी खरंच चुकलो असे बोलत आईच्या रूममध्ये गेला आई आज तू अजून का उठली नाही म्हणून आवाज देत होता पण आई उठलीच नाही ती कधी न उठण्यासाठी शांत अशी झोपली होती आई मी खरंच चुकलो ग मला माफ कर म्हणून प्रकाश हुसमसून रडू लागला धन्यवाद